नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आहे युनिक आणि त्याच्यामध्ये असणार आहेत काही टिप्स आणि त्या पण महत्त्वाच्या असणार आहेत. तर नक्की सर्वांनी हा ब्लॉग पूर्ण बघा. आणि हिवाळा येत आहे तर हिवाळा आपल्या स्किनला भरपूर प्रॉब्लेम होतात, तर त्याच्याबद्दल आहे जे मी यूज केले, जे मी अनुभव घेतले तेच तुम्हाला शेअर करणार आहे. तर फर्स्ट टाइम ज्या हिवाळा असल्यामुळे आपण पाणी जास्त पित नाही आणि पाणी जास्त पित नाही त्यामुळे आपली स्किन होते ड्राय आणि पूर्ण स्किन ड्राय होऊन जाते आणि नाना प्रकारचे रोज रोग होतात ते वेगळेच. तर याच्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त जर तुम्हाला स्किन तुमची चांगली ठेवायची असेल, ड्राय असेल तर जास्तीत जास्त तुम्ही पाण्याचा वापर करा. तर जेवढं जाईल तेवढं जास्तीत जास्त दिवसात तुम्ही पाणी प्या. भले थोडं कोमट असलं तरी चालेल, पण दिवसभर तुम्हाला तो जास्त पाणी प्यायचा आहे ड्राय स्किनसाठी. तर माझी पण ड्राय स्किनच आहे आणि तीन वर्ष सलग तीन चार वर्ष मला काय प्रॉब्लेम व्हायचा स्किनला, तर पूर्ण इथं थंडी आली ना की ह्या आपोआप काळं व्हायचं आणि आपोआप सालटा बोलतात ना त्या अशा निघायच्या पूर्ण इथून असं. तर आता बघू शकता चेहऱ्याला असं काहीच नाही का, तर त्याच्या मागचं कारण तर जे काय माझा अनुभव आहे ज्यातून मला फायदा झाला आणि त्यातून तुमचा पण फायदा झाला पाहिजे याच्यासाठी सांगणार आहे तुम्हाला. तर जास्तीत जास्त पाणी पाणी प्या. पाणी पिल्यानंतर दुसरे टीप, पाणी प्या जास्त. आणि दुसरी टीप आहे, तुमच्या घरात दूध वगैरे असतंच, आपण दूध पण विकत आणतोच तेव्हा ते गरम केलेलं नसतं, तर त्यातलं थोडंसं साईडला काढून ठेवायचं आणि चेहऱ्याला पाच मिनिटं लावायचं आणि त्याच्यानंतर धुवायचं. असं दिवसातून दोन वेळा तीन वेळा केलं तरी चालेल ज्यांची जास्त ड्राय स्किन आहे त्यांनी. आणि बाजारात नवनवीन प्रकारचे लोशन वगैरे येतात, तर मी कुठलीच क्रीम वगैरे यूज करत नाही, काहीच नाही, फक्त एक लोशन आहे तो मी यूज करते आणि हा तुम्हाला सर्वांना युजफुल ठरेल असं मला वाटतं. आणि बजेटनुसार आहे हा लोशन, मी माझ्या मेकअपच्या व्हिडिओत सुद्धा तुम्हाला दाखवलेला आहे. तर यांनी मी बरेचसे असे ट्रीटमेंट पण घेतल्यात त्या चेहऱ्यासाठी. पूर्ण इथं काळं पडायचं, इथं ड्राय व्हायचं आणि जर चुकून आपल्या डोळ्यात पाणी आलं आणि ते तिथं गेलं ना तर हे पूर्ण असं सुजून जायचं, असं पूर्ण असं सूज यायची त्याला असं. आणि एवढं थंडी आली का एवढा त्रास व्हायचा ना की थंडी म्हणजे नको असं वाटायचं मला. तर हा पण त्रास सर्वांना होत असेल बहुतेक ताईंना की म्हणजे स्किन ड्राय पडते आणि पूर्ण असे साल साळा साळा बोलतात ना ते निघते. आणि इथं प्रॉब्लेम होतो बघा थंडीमध्ये, इथे पूर्ण असं स्किन निघायला लागते इकडं आणि त्याच्यामुळे काय होतं आपण एखादा जेवण वगैरे जेवायला गेल्यानंतर खूप तरतरतं ते बोलतात ना तसं होतं. तर एक हा लोशन आहे तर तो मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि तो तुम्ही यूज करू शकता. तर मला कोणी याची ॲडव्हर्टाईज करायला वगैरे दिलेली नाही, पण या लोशनचा मला फायदा झालेला आहे. तर तुम्ही स्टार्टिंगला छोटंसं हा लोशन आणू शकता आणि हा पंचेचाळीस रुपयाला आहे लोशन जॉयचं आणि ह्यांनी मला खरंच फरक पडलेला आहे. मी डेली उन्हाळा पावसाळा हिवाळा तिन्ही ऋतूत मी हा यूज करते, कारण का खरंच युजफुल आहे. कारण का ज्या वेळेस आपण आंघोळ आंघोळ करून बाहेर येतो ना त्यावेळेस आपण सोप लाव म्हणजे साबण लावलेला असतं आणि चेहरा आपण पुसला की मग ते कोरडा पडतं आणि कोरडा पडल्यामुळे परत ते तरतरायला लागतं. तर कोरडा पडतं ना त्याच्यानंतर तुम्ही हा पहिले लोशन हा यूज करा, पावडर नका लावू, हा लोशन लावा आणि त्याच्यानंतर बघा दिवसभर आणि तुमच्या स्किनला काहीच प्रॉब्लेम होऊ शकत नाही ह्या लोशनने तर अजिबात नाही. तर ह्याने खरंच माझी स्किन मी पहिले तुम्हाला फोटो नाही येत नाही तर ते दाखवले असते आणि आहेत जुने फोटो पण ते कसं एडिटिंग वगैरे केलेले आहेत त्यामुळे, नाहीतर मला पूर्ण इथं असं ब्लॅक वगैरे व्हायचं आणि खूप हिवाळा बोला ना की भरपूर प्रॉब्लेम व्हायचा. तर हा तुम्ही लोशन यूज करू शकता. आपल्या घरात मध वगैरे असेल, दूध आणि मध ते पण मिश्रण करून तुम्ही दिवसातून एक दोन वेळा लावलं तरी पण चालतंय. त्याने काय होतं तर स्किन आहे ना आपली मुलांना, तुम्ही केमिकल यूज करणार आहात चेहऱ्यासाठी तेवढं तुमच्या चेहऱ्याला प्रॉब्लेम होऊ शकतं. त्यामुळे जेवढं होईल तेवढं इग्नोर करा सर्वांना आणि जे काही युनिक टिप्स आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा. आणि याचा तुम्हाला फायदा झालाय की नाही तर हे कमेंटमध्ये सुद्धा मला सांगा, कारण का हा ब्लॉग कायम राहणार आहे, तर याच्यामध्ये कमेंट करून सांगा ताई फायदा झाला की नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्तीत जास्त दुधाचा पदार्थ खा, कारण का संक्रांत तिंक्रातच्या वेळी आपण तिलाचा पदार्थ खातो, तर तिलाचं प तिल तिलगुल खातो, तर तिलगुल का खातो तर त्या तिळामध्ये तेलाचं म्हणजे हे जास्त असतं आणि त्याने काय होतं आपली स्किन वगैरे असतं ना हिवाळ्यामध्ये खूप ड्राय झालं आणि त्यावेळेस लोक तिल खातात, तर त्यातून सुद्धा काय असते तर तेल तेलाचंच आहे ना ते तिल, त्यामुळे स्किनला आपल्या त्याने काही प्रॉब्लेम होत नाही, ड्राय ड्राय स्किन झालेलं असतं. तुम्ही केमिकल यूज करणार आहात चेहऱ्यासाठी तेवढं तुमच्या चेहऱ्याला प्रॉब्लेम होऊ शकतं. त्यामुळे जेवढं होईल तेवढं इग्नोर करा सर्वांना आणि जास्तीत जास्त तुम्ही पाणी पण प्या, कारण का त्यामुळेच तर जास्त आपल्याला आजार पण म्हणजे दूर होतात पाण्यामुळे, तर बाकीच्या गोष्टींपेक्षा पाणी तर प्रत्येकाच्या घरात आहे, फक्त नको वाटतं, तर पाण्याचा जास्त वापर करा आणि जास्तीत जास्त थंडीमध्ये दुधाचे पदार्थ खावा, म्हणजे दूध पदार्थ नाही तर दुधाचं जास्त सेवन करा, याने खरंच स्किनला खूप म्हणजे जे काही आपले ड्राय स्किनचे प्रॉब्लेम असतात ना ते होत नाही, त्यामुळे दुधाचं सुद्धा सेवन करा हिवाळ्यामध्ये. तर आजच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या, सिंपल आहेत, नेमक्याच आहेत आणि खरंच तुम्हाला उपयुक्त आहेत. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करा आणि ह्या मी ज्या काही टिप्स सांगितल्या त्यांचा तुम्हाला उपयोग झालाय की नाही हे पण सांगण्यासाठी कमेंट करा. आणि लवकरच भेटू आता नेक्स्ट ब्लॉग. आणि मला कमेंट करा की तुम्हाला कोणत्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवलेले आवडतील, तर ते टॉपिकसुद्धा टाका कमेंटमध्ये. आणि भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉग. आणि ही माहिती मला माहिती आहे शंभर टक्के तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे, तर नक्की या गोष्टींचा तुम्ही थंडीमध्ये लक्ष द्या या गोष्टींकडे. आणि भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉग. सर्वांना श्री स्वामी समर्थ.